हॅलो सगळ्यांना, कशा आहात? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल, मजेत असाल, खाऊन पिऊन दणदणीत असाल आणि असायलाच पाहिजे. तर vlog येत नाही आहेत कारण अंशला बरं नाही. आता रात्रीचे वाजले दीड आणि मी vlog एडिट करते, vlog बनवते, कारण आज मला वाटतं तीन दिवसानंतर आज अंश शांत झोपला आहे. त्याला बरं नव्हतं आणि अक्षरशः वैतागले होते, माझंही जागरण होत होतं, त्यामुळं vlog नाही आला. तर आता इथून पुढं vlog येतील.
नमस्कार. तर आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आमची परी बघत बसले वाट कोणाची काय माहिती बाहेर. परी, हे परू शे बिचारे काल कालपासून थोडी आजारी आहे. ती परी पण आजारी आहे आणि आमचा परा हा पण आजारी. आज जरा बरं आहे. औषध खाली, आज औषध अजून द्यायची.
नाही नाही नाही.
खोटं बोलते. अंथरूण काढले, अंथरूण आमचं जेवण झालं, पण उज्ज्वला मॅडमनी काही जेवले नाही. त्याने आम्हाला दुपारचं जेव होतं, चार वाजता बनवलं तर ते खायला दिलं. आणि आता स्वतः बनवते स्वतःसाठी. काय काय बनवते का? पोहे.
तुम्ही मला बदनाम करताय की मी तुम्हाला दुपारचं खायला घातलं, का घातलं ते नाही सांगते बाबा.
सांगितलं की आम्हा आमच्या
आले आल्या भूक लागली असेल म्हणून मी एक्स्ट्रा दुपारी बनवूनच ठेवते. माझ्याकडे एक माणसाचं एक्स्ट्रा जेवण नसतं, मला सवय आहे कोणाला किती भूक लागेल किंवा.
तर सांग बरं आता तुझ्या तोंडाने सांग, का बनवते एवढं लेट स्वतःसाठी जेवण?
तर झालं असं की ना मला वेळ नाही मिळाला. वेळ
वेळ म्हणजे आता हिचं काम चालू आहे, दिवसभर कामच चालू असतं. आता जे जे प्रोसेसमध्ये गेले तिच्यामध्ये कंटिन्यू तिला लॉग इन राहायला लागतं. पहिलं जसं थोडं ब्रेक वगैरे भेट भेटत असायचे, त्यामुळे तिला स्वतःला जेवण करायला वगैरे टाईम भेटत होता.
डाळ
पण आता कंटिन्यू ती लॉग इन असते, त्यामुळे तिला स्वतःला जेवायला भेटत नाही. मग दुपारी जे आहे ते भेटते, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जेवण बनवते दोन दिवसाची, दोन दिवसापासून सॉरी. हा बघा, हा मध्ये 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 बेडशीट काय करतोय?
हो काढणार आहे मी बेडशीट, थांबा. मी काढत होते, मी मी मध्ये सोडले, इकडे आले.
काढ बेडशीट काढ, याला काढायचे बेडशीट बेडवरचा, काढ काढ. तिकडं काय करतोय पण तू बाहेर? आणि यांची परी बघा कशी खेळतो. परी, परीसोबत खेळून दाखव रे अंशू, तुला कशी चावते. त्याच्यासोबत ती लई खेळते. ती काहीतरी खाते अंशू, पकड तिला वरती घे. थांब बघू. हा
सरळ पहिल्यापासून बनव.
काय खाते?
कुठला व्हिडिओ
चला तर सांगा मॅडम, झाले का तुमचे पोहे?
होत आहेत होत आहेत पोहे होत आहेत. तर मला काय ना गॅस कमी केलाय.
डायरेक्ट का टाकते लिंबू त्याच्यामध्ये?
मला लिंबू ऍसिडिटी होते ह्यानी पोह्यानी, म्हणून लिंबू पिळायचा असं ऐकलंय म्हणून करते. मला पण जास्त काही माहित नाही. आणि मला स्किनला ॲलर्जी आहे लिंबूची.
पोहे म्हणजे
पण असं पटकन पिळायचं आणि हात लगेच धुवून घ्यायचे, नाही तर हात खासतात.
एवढी तू एकटी खाणार आहेस?
असं वाटतं का तुम्हाला?
नाही वाटणार म्हणून म्हटलं ना.
आणि तुम्ही खाऊन देणार आहात एकटीला मला?
आमचा पण सिंहाचा वाटा असेल त्याच्यात.
आणि का नाही, मला एक सवय आहे की एक जरी माणूस घरात असलं जेवायला तरी मला दोन माणसांचं जेवण बनवायची सवय आहे. घरा शेजारी आमचे कुत्रा आहे, ह्या म्हणजे ह्या फ्लॅटवर ह्या फ्लोअरलाच एक कुत्रा आहे आमच्या शेजाऱ्यांचा. तर मी त्याला पहिले खूप घाबरायची, पण ते माझ्या माहेरी एक लहानपणी कुत्रं होतं, सेम त्याच्यासारखं दिसतं. तर ते कुत्रं एकदा खाऊ टाकलं की सारखं यायला लागलं, त्यामुळे त्याच्यासाठी स्पेशली मी दुपारची एक चपाती.
तर याची मस्ती सुरू झालेली आहे खूप सारी आणि दिवसातनं एक एवढ्या वेळच मिळते मस्ती करायला. मला फार वाईट वाटतं की माझ्या कामामुळं माझ्या मुलाला अजिबात खेळायला मिळत नाही, काही नाही मिळत. आणि आता चालतं घर माझ्या जॉबवरती, त्याच्यामुळं काही ऑप्शन नाही माझ्याकडं पण. तर संध्याकाळी असा वेळ मिळाला, थोडंसं माझं काम ऑफिसचं बंद झालं की हा असा खेळतो. आणि खरं तर कुठंतरी ही माझी चूक आहे. खरं तर आपण वेल सेटल व्हावं माणसाने आणि मग मुलं जन्माला घालावी. कधी कधी मला असं वाटतं जे माझ्या बाबतीत झालं तेच मी माझ्या मुलाच्या बाबतीत करते, असं मला कधी कधी फार वाटतं.
ब्रेक मिळत नाही, दुपारी जेवले नाही त्यामुळे जेवण मॅनेजर सोडून गेला, तोही सोडून गेला. मग सांगतो
कारण इकडं लागलं भांडी पण घासतं ते.
आता साडे अकरा वाजले, म्हटल्यावरती पटापटा उरकून घेतलं पाहिजे ना.
हम्म, झोप महत्वाची आहे. कारण अंशू पण आजारी, मी पण आजारी. मी कधी
माझा जन्म आजार पण काढण्यात गेलाय सगळ्यांचा. हा ना,
हा ना,
सगळे आजारी पडतात, फक्त आजारी पडायचा हक्क नाही तो म्हणजे मला.
लग्नाच्या आधी ही खूप आजारी पडत होती खरं तर.
कधी पडत होती
खरं सांग, लग्नाच्या आधी मी किती वेळा तुला हॉस्पिटलला घेऊन गेलो?
भरपूर.
हा,
तुमच्या घरचं वातावरण सूट नव्हतं करत मला
लग्नाच्या आधी मी तिला कमी म्हणजे माझं मला आठवते तेवढं दोन दोन ते तीन वेळा घेऊन गेलो असेल
पाच वर्ष, सहा वर्ष.
लग्नाच्या आधी. मग तेच नाही, लग्नाच्या आधीच, त्यानंतर नाही, फक्त बाळासाठीच वगैरे.
हा अच्छा, लग्नाच्या लग्नाआधी दोन तीन वेळा, नंतर नाहीच.
नंतर फक्त हेच बाळासाठीच, बाकी नाहीच.
बाळासाठी पण जास्त नाही केलं.
त्यानंतर तिला तिनं जेवढा तिला जेवढा खर्च केला असेल मी एक दोन तीन हजार, त्यापेक्षा शंभर पटीनं तिनं माझ्यावरती खर्च केलेला आहे आता.
शंभर पटीनं काय, ह्या बड्डेला कुणी एवढं मोठं गिफ्ट दिलं नसेल जे मी दिलं.
माझा बड्डे, ह्या वर्षाचा बड्डे खूप खास होता. साठ हजारचं गिफ्ट हॉस्पिटलला भेटलं, साठ ते सत्तर हजारचं गिफ्ट भेटलं हॉस्पिटलसाठी.
सत्तर हजाराचं.
असं काही नाही, इन्शुरन्स नसल्या कारणानं जो पहिला इन्शुरन्स लॅप्स झाल्यामुळं सत्तर हजार बिल झालं, जे चुकवायला मला काय काय करायला लागलं.
इन्शुरन्स आता माझा एक कलिग आहे, तो आत्ताच मला फोन केला होता की इन्शुरन्सवाल्याचा नंबर दे भाऊ म्हणून.
आपला वालाच, आपला एजंट नाही, ॲडवायझर आहे.
हां, त्याला ते त्याचे ॲडवायझर आहे, पण त्याला आत्ता कळालं. आम्ही तर मी तेव्हापासून चालू चालू होतं की आपल्या चौघांची ज्या आम्ही आहोत त्यांची तरी काढून घेऊ पॉलिसी म्हणून, पण कोणीच नाही ऐकलं. मला पण भेटला तर त्याला पण बसलाय फटका, बघू. तर त्यामुळे सगळ्यांनी प्लीज इन्शुरन्स खूप महत्त्वाचा आहे आणि आता पुण्यामध्ये जी साथ चालू आहे त्यासाठी तरी कृपया करून सगळ्यांनी इन्शुरन्स काढून घ्या आणि कृपया असं गरम उकळतं पाणी करून ठेवा आणि लहान मुलांना तेच पाणी द्या.
आणि गेलं त्यामुळे
उकळून मस्तपैकी बॉटलमध्ये किंवा कशामध्ये तरी स्टोअर करून लहान मुलांना द्या, कारण का लहानपणी डायरेक्ट गरम पाणी म्हणलं की त्यांचे नाकं मुरडतात आणि पीत पण नाहीत. त्यामुळे चला तर आता आपण खायचे पोहे. मला नाही भूक लागली, पण तिला स्वतः दिवसभर जेवली नव्हती, ती पोहे खाणार आहे. आम्ही जेवलो, मी आल्या आल्या मला खूप भूक लागली होती, मी जेवण घेतलं. मी आता खाईन थोडं फ्रूट्स खाईन. आता तो झोपायचा टाईम झालेला आहे. चला तर भेटू आपण आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय, गुड नाईट सगळ्यांना.
हे बघा माझी कंप्लेंट माझ्या बहिणींना कशी करतायत.
तुझ्या बहीणच म्हणते ना, काय म्हणले हो तुम्ही, कोण आहे ती?
मी असं म्हणलं, अर्धांगिनी आहे तुमची.
अर्धांगिनी. मग मी पण तेच म्हणतो, ती माझी अर्धांगिनी नाही, अर्धी नागिनी.
<laughs>
काय जसं मनात येईल तसं असते ती.
पडले असते.
दूध दुधाच्या जागी चहा पिते, दिवसातनं एक कप चहा पिते असं.
हे बघा माझे माहेरचे ह्याला सपोर्ट करतात.
हम्म.
एकच माझी बहीण होती जी लाडाची, ती पण ही पलटली याच्यासोबत.
ऐका, माझं आपल्याला कसं म्हणतो तर की तिच्या मनात येईल तशी ती बोलते.
मग पण बरोबर तेच ना, तिच्या मूडवरती असत.
नव्हे तुम्ही तू माझी बहीण आहेस अक्का दिदे का हे बाबा ह्याच्या बाजूने तुम्ही ठरवा आधी.
मी आम्ही तुझ्या बाजूने ना म्हणजे दाजींच्या बाजूने, दोघांच्या पण.
मिस्त्रीला पैसे दाजी देतो म्हणून दाजीच्या बाजूने आहे का? मिस्त्रीला पैसे देणार असं काही कबूल केलंय का?
नाही ग, कसं तू तुझ्या पण बाजूने, दाजींच्या पण बाजूने.
अगं तो मला तो मला अर्धी नागिन म्हणतोय आणि तुम्ही त्याला सपोर्ट करताय.
नागाच्या शंकराच्या गळ्यात नागिन असतेच की.
ते बघा काय बाबा.
बाहेर काय म्हणतात त्याला. जाऊ द्या. जेवले का तुम्ही?